अवघ्या 7 रुपयांच्या मजुरीवर काम करणाऱ्या तरुणानं तब्बल 9 कोटी रुपयांचा दुग्ध व्यवसाय उभा करून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलाय. सचिन घाडगे या बारामती तालुक्यातील गुणवडे गावात राहणाऱ्या तरुणानं माय सह्याद्री नावाचा स्वतःचा दूध उत्पादनाचा ब्रँड तयार केलाय. सचिनचे आई वडील दोघेही मजूर, घरी अवघी 17 गुंठ शेती. लहान वयातच रोजंदारीवर कामाला जाऊन शेती करणाऱ्या सचिननं एकेकाळी अवघ्या 7 रुपये प्रतिदिवस मजुरीवर काम केलंय. हळूहळू ट्रॅक्टर, विटा बनवण्याची मशीन, पशुखाद्य या व्यवसायावर आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न करत असताना त्याला अपयशही आलं. पुण्यातील मिटकॉन येथे डेअरी व्यवसायाचं 2 महिन्याचं ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर स्वतःचा दूध उत्पादनाचा व्यवसाय टाकण्याचं सचिननं ठरवलं आणि इथूनच सचिनरावांच्या प्रेरणादायी प्रवासाला सुरुवात झाली. सुरुवातीला आपल्या घरीच खवा आणि कुल्फी बनवण्यापासून केलेला व्यवसाय आता स्वतःच्या 17 गुंठे जमिनीवर स्वतःचं डेअरी प्रोडक्ट युनिट उभा करण्यापर्यंत आलाय. दररोजचं साधारण 2500 लिटर दुधाचं संकलन करत असलेले सचिनराव सह्याद्री डेअरीच्या माध्यमातून स्वतः तयार केलेल्या ब्रँडच्या माध्यमातून दूध विक्रीचं कामही करतात. सुरुवातीला ग्राहकांना फ्री ट्रायल देऊन ज्या काही चुका असतील त्या चुका दुरुस्त करत आज त्यांनी माय सह्याद्री हा मोठा ब्रँड तयार केलाय. आज त्यांच्या या व्यवसायामुळे जवळपास 30पेक्षा जास्त गरजू लोकांना रोजगारही मिळतोय. त्याचबरोबर माय सह्याद्री या ब्रँडच्या पुणे शहरात 20पेक्षा जास्त फ्रँचायझी असून वार्षिक टर्नओव्हर 9 कोटींपेक्षा जास्त आहे. सचिन रावांच्या या जिद्दीला आणि मेहनतीला कृषी मंत्राचा सलाम. दर्शक हो, तुम्हाला ही यशोगाथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.